गुड मॉर्निंग सर्वांना. मी सुरेश रोकडे, सहशिक्षक, श्री सिद्धेश्वर माध्यमिक विद्यालय, माजलगाव, जिल्हा बीड. या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. चला, क्लिअर दिसतोय का? मेसेज करा. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, गणित विषय, त्यातील आपण प्रकरण पाहतो नफा-तोटा. नफा-तोटा या प्रकरणातील आपण बेसिक कन्सेप्ट यातल्या पाहिलेल्या आहेत. खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा-तोटा, नफा कधी होतो, तोटा कधी होतो आणि त्यावर आधारित काही सूत्रे. तर यावर आधारित या अगोदरच्या क्लासमध्ये आपण तेवीस पॉईंट एक स्वाध्याय यामधील पहिले पाच प्रश्न आपण अभ्या या पाच प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला प्रश्न क्रमांक सहा ते दहा, स्वाध्याय तेवीस पॉईंट एक प्रश्न क्रमांक सहा ते दहा म्हणजेच पाच प्रश्नांचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. क्लिअर दिसल दिसत नसेल तर उजव्या कोपऱ्यामध्ये सेटिंगचं साईन आहे, त्या ठिकाणाहून क्वालिटी चेंज करा. आवश्यकतेप्रमाणे तुम्ही झूम करू शकता स्क्रीन, म्हणजे तुम्हाला आणखीन क्लिअर दिसेल. चला पहा प्रश्न क्रमांक सहा.
क्वेश्चन नंबर सिक्स, रुपये तीन हजार दोनशे पन्नासला घेतलेली सायकल आकाशने एक वर्षानंतर तेवीसशे पन्नास रुपयाला विकली, तर या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा व किती? दोन हजार एकवीसच्या परीक्षेला हा प्रश्न आला होता. पहा या ठिकाणी खरेदी किंमत आणि विक्री किंमतल्या रुपये बत्तीसशे पन्नासला घेतलेली सायकल म्हणजे सायकल घेतली म्हणजे सायकलची खरेदीची किंमत आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि विक्रीची किंमत आहे एक वर्षानंतर तेवीसशे पंच्याहत्तर रुपयाला विकली दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. तर या ठिकाणी विक्रीची किंमत ही कमी आहे खरेदी किमतीपेक्षा, म्हणजे साहजिकच या ठिकाणी तोटा होतोय. मग तोटा बरोबर या ठिकाणी खरेदी किमतीतून खरेदी किंमत मोठी आहे, विक्री किंमत मायनस करा. खरेदी किमतीखाली खरेदी किंमतल्या तीन हजार दोनशे पन्नास मायनस तेवीसशे पंच्याहत्तर, तर बत्तीसशे पन्नासमधून तेवीसशे पंच्याहत्तर या ठिकाणी मायनस करा. दहातून पाच गेले पाच, चौदातून सात गेले सात, या ठिकाणी अकरातून तीन गेले आठ राहतील, हे शून्य, आठशे पंच्याहत्तर. या ठिकाणी आठशे पंच्याहत्तर रुपये तोटा होतो, आठशे पंच्याहत्तर रुपये तोटा. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार, आठशे पंच्याहत्तर रुपये दोन ठिकाणी दिलेले आहे, त्यामुळं घाई गडबड न करता तोटा झाला की नफा झाला ते पहा. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार येतो.
त्यानंतर पुढचा प्रश्न, रामूने रुपये पस्तीस लिटर रामूने रुपये पस्तीस लिटर दराने पंचेचाळीस लिटर दूध खरेदी केले व सर्व दूध तीनशे पंधरा रुपये नफा घेऊन विकले, तर दुधाचा विक्रीचा दर प्रति लिटर किती? चला, येत असेल तर पटकन सोडून उत्तर शेअर करा. रामूने रुपये पस्तीस लिटर दराने पस्तीस रुपये लिटर दराने दूध खरेदी केलंय. आता या ठिकाणी खरेदी किंमत पंचेचाळीस लिटर दूध घेतलंय पस्तीस रुपयाप्रमाणे, म्हणजे पंचेचाळीस लिटर दूध गुणिले पस्तीस रुपयाप्रमाणे किती खरेदी किती होती याची काढा अगोदर. पंचेचाळीस गुणिले पस्तीस, पाचा पाचा पंचवीस, पाच चौक वीस आणि दोन बावीस, तीन पाच पंधरा, तीन चौक बारा आणि एक तेरा, पाच आणि दोन सात, तीन आणि दोन पाच, पंधराशे पंच्याहत्तर. आता विक्रीची किंमत, आता या ठिकाणी सर्व दूध तीनशे पंधरा रुपये नफा घेऊन विकले, म्हणजे या ठिकाणी नफा दिलेला आहे तीनशे पंधरा रुपये आणि या नफ्याच्या साहाय्याने आपल्याला काय काढायचे, अगोदर विक्रीची किंमत काढायची आहे आणि एकूण विक्रीची किंमत काढल्याच्या नंतर मग दुधाचा विक्रीचा दर प्रति लिटर आपल्याला काढता येईल. म्हणजे या ठिकाणी विक्री बरोबर आता साहजिकच विक्री नफा घेऊन विकायचा आहे, या ठिकाणी नफा मिळवायचा आहे. साहजिकच आणलेली वस्तू आपल्याला जास्त भावाने विकावं लागेल, म्हणजे खरेदी किमतीमध्ये नफा मिळवावा लागेल, तर आपल्याला विक्री किंमत मिळेल. विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा किंवा नफ्याचं सूत्र वापरून त्यामध्ये सर्व किमती ठेवा आणि पक्षांतर करून सोडवा. आता या ठिकाणी खरेदी किंमत आहे पंधराशे पंच्याहत्तर, नफा आहे तीनशे पंधरा, म्हणजे या पंधराशे पंच्याहत्तरमध्ये तीनशे पंधरा मिळवायचेत आपल्याला. पाच आणि पाच दहा, सात आणि एक आठ, हातचा एक नऊ, पाच आणि तीन आठ, अठराशे नव्वद रुपये ही एकूण विक्रीची किंमत झाली. पण आपल्याला विचारला आहे दुधाचा विक्रीचा दर प्रति लिटर, ही आलेली आहे. दूध एकूण खरेदी केलं होतं पंचेचाळीस लिटर, पंचेचाळीस लिटर दूध खरेदी केले, म्हणजेच पंचेचाळीस लिटर दुधाची ही विक्री किंमत आहे. तर एक लिटर दुधाची विक्रीची किंमत किती? आता या ठिकाणी त्रैराशिक पद्धतीनुसार अठराशे नव्वद गुणिले एक आणि याला जोडीदार नाही क्रॉसमध्ये पंचेचाळीस न भागा. आता या ठिकाणी दोघांनाही पाच न भाग जातो, पाच नवे किंवा नऊ न भाग जातो, नऊ नवा पाचची पंचेचाळीस, नऊ दोन्ही अठरा, नऊ एक नऊ, नऊ शून्य शून्य. आता या दोनशे दहाला पाच ने भागा, पाच एक पाच, पाच एक वीस, पाच दोन्ही दहा, म्हणजे बेचाळीस रुपये. तर एक लिटर दुधाची किंमत आहे बेचाळीस रुपये दुधाची विक्रीची किंमत, म्हणजेच बेचाळीस रुपये प्रति लिटर दराने दूध विकलं. या ठिकाणी पर्याय क्रमांक आलेला आहे तीन. त्या पुढचं उदाहरण, आठ नंबरचं, श्रीपतीने चारशे अंडी रुपये पाचशे प्रति शंभर या दराने खरेदी केली. नेताना त्यातील पाच पन्नास अंडी फुटली. उरलेली अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत म्हणजे त्याला रुपये चारशे पन्नास नफा होईल. चला सोडवा पटकन. पहा या ठिकाणी श्रीपतीने चारशे अंडी रुपये पाचशे प्रति शंभर, रुपये पाचशे प्रति शंभर म्हणजेच पाचशे रुपयाचे शंभर अंडे खरेदी केले. पाचशे रुपयाचे शंभर अंडे म्हणजे शंभर अंड्याची किंमत या ठिकाणी दिलेली आहे. शंभर अंड्याची खरेदीची किंमत पाचशे रुपये. तर असे चारशे अंडे घेतलेले आहेत. मग चारशे अंड्यांची खरेदी किंमत म्हणजे चारशे गुणिले शंभर अंड्याची ही चार पट केली, या पाचशेला चार न गुणा, या शंभरची चार पट चारशे, पाचशेची चार पट करायची, दोन हजार रुपये. शंभर अंड्याचे पाचशे रुपये तर चारशे अंड्याचे किती? शंभरची चार पट, पाचशेची देखील चार पट, दोन हजार रुपये ही खरेदी किंमत झाली. आता नेताना त्यातील पन्नास अंडी फुटली म्हणजे बचली साडेतीनशे. उरलेली अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत म्हणजे त्याला चारशे पन्नास नफा होईल. या ठिकाणी नफा मिळवायचा आहे चारशे पन्नास रुपये. साहजिकच आता विक्रीची किंमत आपल्याला काढावी लागेल. विक्रीची किंमत बरोबर ही खरेदीची किंमत, या खरेदी किमतीमध्ये ती किंमत जो नफा मिळवायचा आहे तो आपल्याला त्यात मिळवावा लागेल. आता उदाहरणार्थ एक पेन आपण पाच रुपयाला खरेदी केला, परंतु ते पेनावरती आपल्याला दोन रुपये नफा मिळवायचा आहे, तर किती रुपयाला विकावा लागेल? तर तो पेन सात रुपयाला विकावा लागेल. म्हणजे साहजिकच त्यात ते न त्या खरेदी किमतीमध्ये तो नफा मिळवावा लागेल. म्हणजे खरेदी किंमत अधिक नफा खरेदी किंमत अधिक नफा. आता खरेदी किंमत आहे दोन हजार रुपये, नफा आहे चारशे पन्नास रुपये, म्हणजे दोन हजार चारशे पन्नास रुपये ही विक्रीची किंमत झाली. आता ही विक्रीची किंमत आहे तीनशे पन्नास अंड्याची, बचलेली अंडे या ठिकाणी शिल्लक अंडे एकूण होते चारशे अंडे, त्यापैकी पन्नास फुटली म्हणजे तीनशे पन्नास राहिली. आता ही तीनशे पन्नास अंडी कोणत्या भावाने विकावेत? या ठिकाणी आपल्याला एका अंड्याची किंमत नाही विचारली, उरलेली अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावी, म्हणजे बारा अंडे किती रुपयाला विकावेत, म्हणजे बारा अंड्याची आपल्याला विक्री किंमत विचारलेली आहे. एक डझन म्हणजे बारा वस्तू, म्हणजे या ठिकाणी ही किंमत दिलेली आहे तीनशे पन्नास अंड्याची, तीनशे पन्नास अंड्याची विक्री किंमत बरोबर चोवीसशे पन्नास, तर बारा अंड्याची विक्री किंमत किती? त्रैराशिक पद्धतीनं करा. या ठिकाणी तिरकस जर पाहिलं तर ह्या दोन राशी दिलेल्या आहेत आणि या तीनशे पन्नासला क्रॉसमध्ये जोडीदार नाही आहे, म्हणजे चोवीसशे पन्नास गुणिले बारा भागिले तीनशे पन्नास किंवा तीनशे पन्नासने याला जर भागलं तर एका अंड्याची किंमत मिळेल आणि एका अंड्यावरून बाराने गुणून मग बारा अंड्याची किंमत काढू शकता. अशा पद्धतीने एकमान पद्धतीनुसार हे उदाहरण सोडवता येईल. Finding one from many and many from one. आता या ठिकाणी हे शून्य हे शून्य कटलं, जसं हे शून्य कटलं तसे हे पाच कटत नसतात. या ठिकाणी प्रत्यक्ष संख्येनंच भागावं लागतं. पाच सत्त पस्तीस, फाईव्ह सेवन जा थर्टी फाईव्ह, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, राहिले फोर, फाईव्ह नाईन जा इथं फोर्टी फाईव्ह झाले, फाईव्ह नाईन जा फोर्टी फाईव्ह, पाच चौक वीस, पाच नवे पंचेचाळीस, म्हणजे या ठिकाणी एकोणपन्नास गुणिले बारा भागिले सात, सात एक सात, सात सात एकोणपन्नास, सात गुणिले बारा, बारा सात चौऱ्याऐंशी रुपये ही बारा अंड्याची विक्री किंमत आपल्याला मिळाली. म्हणजेच या ठिकाणी अंडी त्याने प्रति डझन कोणत्या भावाने विकावीत? प्रति डझन अंड्याचा भाव चौऱ्याऐंशी रुपये. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपल्याला मिळाले. चला पुढचं उदाहरण. चला हे लक्षात आलं असेल तर यस म्हणून मेसेज करा. याचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे नंतर उदाहरण तुम्हाला लिहून घेता येईल. चला पुढचं उदाहरण, उदाहरण क्रमांक नऊ. गौरीने चौदा हजार पाचशे रुपयास घेतलेला टीव्ही गौरीने चौदा हजार पाचशे रुपयास घेतलेल्या टीव्हीला साडेतीनशे रुपये दुरुस्तीसाठी खर्च केले. नंतर तो टीव्ही सोळा हजार रुपयांना विकून टाकला. तर तिला या व्यवहारात नफा किंवा तोटा किती झाला? दोन हजार सतराच्या परीक्षेला हा आलेला प्रश्न आहे. गौरीने चौदा हजार पाचशे रुपयास घेतलेला टीव्ही त्याला साडेतीनशे रुपये खर्च केले, म्हणजे एकूण खरेदीची किंमत चौदा हजार पाचशे, त्यामध्ये केलेला खर्च म्हणजे साडेतीनशे रुपये त्यामध्ये मिळवावं लागेल, म्हणजे चौदा हजार आठशे पन्नास रुपये ही त्याची बेरीज येईल.
आता तो टीव्ही सोळा हजार रुपयांना विकून टाकला, म्हणजे या ठिकाणी विक्रीची किंमत दिलेली आहे. उदाहरणं खूप सोपे आहेत, फक्त काळजीपूर्वक वाचून व्यवस्थित सोडवायचे आहेत, समजून घ्यायचे आहेत. अगोदर विक्रीची किंमत सोळा हजार रुपये, तर तिला या व्यवहारात नफा किंवा तोटा किती झाला? आता या ठिकाणी खरेदीची किंमत चौदा हजार आठशे पन्नास आहे, विक्रीची किंमत सोळा हजार आहे. साहजिकच विक्रीची किंमत जास्त आहे, म्हणजे या ठिकाणी नफा झाला आहे. नफा बरोबर विक्रीची किंमत मायनस खरेदीची किंमत. विक्रीची किंमत आहे सोळा हजार रुपये, खरेदीची किंमत आहे चौदा हजार आठशे पन्नास रुपये. आता या ठिकाणी ही वजाबाकी करा, सोळा हजारातून चौदा हजार आठशे पन्नास मायनस करा, दहातून पाच गेले पाच, या ठिकाणी नऊतून आठ गेला एक, पाचातून चार गेला एक, अकराशे पन्नास. आता या ठिकाणी नफा झालेला आहे, नफा अकराशे पन्नास रुपये, म्हणजेच पर्याय क्रमांक या ठिकाणी अकराशे पन्नास दोन ठिकाणी दिलेले आहे, पर्याय क्रमांक तीन हा बरोबर येईल. चला आजच्या भागातील आता शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दहा. या ठिकाणी काही विधानं दिलेले आहेत आणि पुढीलपैकी योग्य विधान कोणते असा प्रश्न विचारलेला आहे. विक्रीची किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असेल तर नफा होतो, तर नाही, विक्रीची किंमत जास्तच पाहिजे खरेदी किमतीपेक्षा तरच नफा होतो, म्हणजे हे चुकीचं विधान आहे. खरेदीची किंमत विक्री किमतीपेक्षा कमी असल्यास तोटा होतो. खरेदी कमीमध्ये करायची आहे, खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा कमी असेल, आता खरेदी कमी आणि म्हणजेच विक्री जास्त, विक्रीची किंमत जास्त असेल तर नफा होत असतो खरेदी किमतीपेक्षा, पण इथं दिलंय तोटा होतो असं दिलेलं आहे, हे चुकीचं आहे. खरेदीची किंमत कमी याचाच अर्थ विक्रीची किंमत जास्त, विक्रीची किंमत जास्त असेल तर नफा होत असतो, तोटा नाही. या ठिकाणी खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा जास्त असल्यास नफा होतो.
खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा जास्त असल्यास तोटा होत असतो. जास्त किमतीत विक विकत घ्यायची वस्तू आणि कमी किमतीत विकायची म्हणजेच तोटा होतो. या ठिकाणी हे पण विधान चुकीचं आहे. विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त असल्यास नफा होतो हे विधान बरोबर आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी तेवीस पॉईंट एक स्वाध्याय यामधील दहा प्रश्न झालेले आहेत. या दहा प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा. या दोन व्हिडिओच्या माध्यमातून पाच पाच प्रश्न आपण घेतलेले आहेत. यानंतर आपण घेणार आहोत तेवीस पॉईंट दोन. तेवीस पॉईंट दोनमध्ये एकूण अकरा प्रश्न आहेत. तर तेवीस पॉईंट दोन आपण उद्याच्या भागामध्ये घेऊ. तोपर्यंत याच प्रश्नांचा चांगला अभ्यास करा, पुढील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आणखीन तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजतील. हा भाग जर तुम्हाला समजला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन तुम्हाला ऑटोमॅटिक मिळेल. चला पुन्हा भेटूया उद्या तेवीस पॉईंट दोन हा स्वाध्याय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.